राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. सिंचन घोटाळ्याप्रकरणी अजित पवार व सुनील तटकरे यांची चौकशी वेगात. लोडशेडिंगपासून सुटका करणारे महाराष्ट्राचे मॉडेल आता देशभरात. सोन्याचे दर उतरण्याची शक्यता, 2016 मध्ये 20 हजारापर्यंत भाव. गंगा स्वच्छता 50 वर्षातही अशक्य, भाजपचे ज्येष्ठ नेते मुरली मनोहर जोशी. किनवट शहरात विस्कटलेली परिस्थिती लक्षात घेऊन नव्यानेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली शांतता बैठक संपन्न. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सिंचन मंत्री सुनील तटकरे यांची कथित घोटाळ्याबाबत सुरू असलेली चौकशी वेगात सुरू असल्याचे स्पष्टीकरण लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या ठाणे विभागाने प्रसिद्धी पत्रक जारी करून केले आहे. विशेष म्हणजे अशा रीतीने राजकीय नेत्यांविरुद्ध सुरू असलेल्या चौकशीबाबत प्रसिद्धी पत्रक काढून माहिती देण्याची ही पहिलीच वेळ आहे. या चौकशीबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्यानेच हे प्रसिद्धी पत्रक जारी करण्यात आल्याचे सांगण्यात येते. महाराष्ट्र सदन व इतर प्रकरणात उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार चौकशी करणाऱ्या विशेष पथकाने माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांनी चौकशीसाठी पाचारण केले होते. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून पत्र मिळाल्यानंतर भुजबळ चौकशीसाठी हजर झाले होते. तब्बल 2 ते 3 वेळा ACB कार्यालयात येऊन भुजबळांनी आपला जबाब नोंदविला होता. याबाबत महासंचालक प्रवीण दीक्षित म्हणाले की काही मुद्द्यांबाबत अधिक स्पष्टीकरण देण्यासाठी भुजबळ स्वतः आले होते. सिंचन घोटाळ्याप्रकरणी ठाणे ACB कडून चौकशी सुरू असून अजित पवार आणि सुनील तटकरे यांना चौकशीसाठी उपस्थित राहण्यासाठी पत्र पाठवूनही ते हजर झाले नाहीत. उलट पक्षी त्यांनी वेळ मागून घेतला. मात्र ACBने या दोन्ही माजी मंत्र्यांना प्रश्नावली पाठवून त्यांचे स्पष्टीकरण मागविल्यामुळे या दोन्ही माजी मंत्र्यांना चौकशीसाठी जातीने हजर राहण्यापासून सवलत दिल्याबाबत जोरदार टीका झाली. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या ठाणे परिक्षेत्राचे अधीक्षक दत्ता कराळे यांनी प्रसिद्धी पत्रक जारी करून या चौकशीची माहिती दिली आहे. या पत्रकात म्हटले आहे की उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कोकण पाटबंधारे विकास महामंडळाच्या अखत्यारीतील वेगवेगळ्या सिंचन प्रकल्पातील अनियमिततेबाबत उघड चौकशी करण्यात येत आहे. या चौकशीत प्रकल्पाशी संबंधित अधिकारी, कंत्राटदार आणि सर्वांची सखोल चौकशी सुरू आहे.
नियमितपणे वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांची लोडशेडिंगपासून सुटका करणारे महाराष्ट्राचे मॉडेल केंद्र सरकारने स्वीकारले आहे. राज्याचे मॉडेल आता संपूर्ण देशभरात लागू करण्यात येणार आहे. महावितरणाच्या पुणे परिमंडळाचे मुख्य अभियंता निळकंठ वाडेकर यांनी ही माहिती दिली. यापूर्वी पूर्ण विभागात लोडशेडिंग करण्यात येत होते, मात्र त्यात नियमितपणे वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांनी त्याचा फटका बसत होता. ही अडचण सोडविण्यासाठी महावितरणाने वेगळ्या पद्धतीने मॉडेल तयार केले. त्यात ग्राहकाचे सूक्ष्म विश्लेषण करण्यात आले. ग्रामीण भागात 45% कमी व शहरात 42% कमी वीज हानी असलेल्या भागात लोडशेडिंग न करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. वीज हानीमध्ये थकबाकी आणि वितरण हानी यांचा समावेश होतो. या मॉडेलला महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाने त्याला मंजुरी दिली. महाराष्ट्रात जानेवारी 2013 पासून त्याची अंमलबजावणी सुरू आहे. या मॉडेलमुळे सर्व भागात लोडशेडिंग करण्याची गरज राहिलेली नाहीये. केंद्र सरकारने हे मॉडेल स्वीकारले आहे. त्यांनी याला रोल मॉडेल ठरवले, त्यामुळे देशभरात ते लागू करण्यात येणार आहे. बिहार, हरियाणा आदी राज्यांमध्ये त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. सोनं खरेदीचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. काही महिने थांबा, कारण 2016 मध्ये सोन्याच्या दरात 25% कपात होऊ शकते, असा अंदाज इंडिया रेटिंग्ज अँड रिसर्चने वर्तवला आहे. सध्या 10 ग्रॅम सोन्याची किंमत 27,000 रुपये आहे, परंतु पुढील वर्षी प्रति तोळा सोन्याची किंमत 20,500 ते 24,000 रुपयापर्यंत घसरू शकते. इंडिया रेटिंग्ज अँड रिसर्चने हा अंदाज अमेरिकेच्या आर्थिक धोरणावर वर्तवला आहे. जर अमेरिकेत व्याजाचे दर वाढले तर जागतिक पातळीवर सोन्याच्या किमतीत घट होऊ शकते. त्याचा परिणाम भारतीय बाजारात दिसेल आणि सोन्याच्या दरात 10 ते 25% घसरण होऊ शकते. परंतु अमेरिकेने व्याजदरात कोणताही बदल न केल्यास आणि जपानसह युरोपीय देशांनी व्याजदर जैसे ते ठेवल्यास सोन्याचा दर वाढू शकतो. यामुळे भारतीय बाजारात सोन्याचे दर प्रति तोळा 29,500 ते 30,500 रुपयापर्यंत राहील, असा अंदाजही इंडिया रेटिंग्स अँड रिसर्चने वर्तविला आहे. बाजारात अनिश्चितता असल्यास सोन्यातील गुंतवणूक वाढते. 2008 ते 2014 या काळात अनेक देशाच्या बँकांनी सोन्यात गुंतवणूक केली होती. मात्र येणारा काळ हा अनिश्चितता संपली की सोन्याचे दर घसरतील असं म्हटलं जात आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नमामी गंगे या महत्त्वाकांक्षी मोहिमेअंतर्गत गंगा नदीच्या स्वच्छतेबाबत आग्रही असताना गंगा नदीच्या स्वच्छतेचा प्रकल्प ज्या पद्धतीने राबवला जात आहे ते पाहता गंगेची स्वच्छता पुढच्या 50 वर्षामध्ये पूर्ण होणे शक्य नाही, असे उद्गार काढत भाजपचे ज्येष्ठ नेते मुरली मनोहर जोशी यांनी वेगळा राग आलापल्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. गंगेचा प्रवाह जोपर्यंत कोणत्याही अडथळ्याविना वाहत नाही तोपर्यंत गंगा सफाई हे फार मोठे स्वप्न आहे. सध्या ज्या पद्धतीने नदीचे लहान प्रवाह करून गंगा सफाईचे काम सुरू आहे ते पाहता हा प्रकल्प पुढील 50 वर्षामध्ये पूर्ण होणे शक्य नाही, असा टोला जोशी यांनी हाणला. शहरातील विस्कटलेली परिस्थिती लक्षात घेऊन नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड यांनी आज शांतता समितीची बैठक घेऊन सर्वसमावेशक विषयावर चर्चा करून त्यांनी सर्वांचे समाधान केले आहे. गंगानगरातील पोलिसांच्या लाठीमारात जखमी झालेल्यांना पोलिसांप्रती गमावलेला विश्वास परत मिळवण्यासाठी प्रत्येकांना भेटून त्यांच्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगून किनवट पोलिसांच्या हद्दीत सर्वच अवैध धंद्यावर अवघ्या काही दिवसात कायम लगाम लावणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिले आहे. दिनांक 4 जून 2015 रोजी रात्री उशिराने किनवट पोलीस ठाण्याची सूत्रे पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड यांनी स्वीकारल्यानंतर शहरातील विस्कटलेल्या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी त्यांनी शुक्रवारी 5 जून दुपारी किनवट पोलीस स्थानकात सर्वसमावेशक असलेल्या शांतता समितीची महत्त्वपूर्ण व महत्त्वाकांक्षी बैठकीचे आयोजन केले होते. माजी नगराध्यक्ष इसा खान, सरदार खान, माजी उपनगराध्यक्ष यादवराव नेमान्नीवार, शिवसेनेचे करपुडे पाटील, गंगन्ना नेमान्नीवार, मातंग समाज संघटनेचे मारुती सुंकलवाड, उपनगराध्यक्ष साजिद खान इत्यादींनी नुकत्याच घडलेल्या घटनेवर आणि मटका, जुगार, अवैध दारू, अवैध प्रवासी वाहतूक अशा विविध विषयावर आपले मत प्रदर्शित करून पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड यांचे लक्ष वेधून घेतले होते. संक्षिप्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे बांगलादेश विमानतळावर जंगी स्वागत. गोपीनाथ मुंडेचं स्मारक प्रस्तावित जागेवरच होणार, विधानसभा अध्यक्षांचा निर्धार. रायगडावर तारखेनुसार शिवराज्याभिषेक सोहळा साजरा. गोविंद पानसरे हत्या प्रकरणात SITच्या हाती महत्त्वपूर्ण CCTV चित्रण. कोकणात मुसळधार पावसाचा इशारा. आज दिवसभर नांदेड शहरात ढगाळ वातावरण. आजचा सुविचार: कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढते. सुरेश वाणी, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. सिंचन घोटाळ्याप्रकरणी अजित पवार व सुनील तटकरे यांची चौकशी वेगात. लोडशेडिंगपासून सुटका करणारे महाराष्ट्राचे मॉडेल आता देशभरात. सोन्याचे दर उतरण्याची शक्यता, 2016 मध्ये 20 हजारापर्यंत भाव. गंगा स्वच्छता 50 वर्षातही अशक्य, भाजपचे ज्येष्ठ नेते मुरली मनोहर जोशी.
किनवट शहरात विस्कटलेली परिस्थिती लक्षात घेऊन नव्यानेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली शांतता बैठक संपन्न. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.